ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण शेतात आलो होतो. ते याच्यात बाकीचे कच्च्या कैऱ्या तोडलेले आणि ते मागं पाहू येतात. घरासाठी चुलीत लावण्यासाठी लाकडं हे सुकलेलं लाकडं घेऊन जात आहे, जेणेकरून आपण चुलीवरच आपलं जेवण होतं मित्रांनो. म्हणून आपण आंबे पण तोडण्यासाठी आलो होतो आणि परत आपलं लाकडं पण घेण्यासाठी आलो होतो. ते लाकडं पाहू शकता. बैलगाडी घेऊन आपण जात आहे. आता घरी जातो मित्रांनो, घरी जात आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपलं कामकाज संपलेलं आहे. तर आपण काम आपलं सगळं आटपून आता चाललं आहे आपण घरी. आता संध्याकाळ झाली मित्रांनो, जवळजवळ 7 वाजण्यात आलेलं आहे. तर आपण जात आहे घरी. तुम्ही पाहू शकता, आपण बैलगाडा घेऊन जात आहे. तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आमचं शेतात आहे. रस्ता आहे माझा पाहू शकता. कसारा कसारा रस्ता आहे मित्रांनो. नाला आहे, नाल्यातून उन्हाळा असो किंवा पावसाळा असो, कायमस्वरूपी आपल्याला बैलगाडी घेऊन रस्ता असतो मित्रांनो. म्हणजे आपल्याला जेणेकरून पावसाळा काही अडचण येत नाही. डायरेक्ट आपल्या शेतामध्ये बैलगाडा आपण घेऊन जातो व त्याच्यात आपलं काही साहित्य असं कामाचं ते आपण बैलगाड्यामध्ये ठेवून जातो आणि आपल्या शेतात घेऊन जातो. म्हणजे आपल्याला रस्त्यात काय ताण ताण नाही, शेतामध्ये घेऊन जातो आपण. पाहू शकता, सगळे आपण लाकडं वगैरे भरून ठेवलेले आहेत आणि आपण जात आहे घरी घेऊन. कारण की आपल्या लाकडाशिवाय आपलं स्वयंपाक वगैरे घरात होत नाही मित्रांनो. आणि गॅसवर आपल्याला परवडत नाही. गॅस खूप महागाई झालेले आहे, म्हणून आपला गॅस परवडत नाही मित्रांनो. म्हणून आपण बाहेर असे पद्धतीने लाकडं घेऊन जातो सुकलेले, जेणेकरून आपल्या शेतात लाकडं तोडून असतात आपण म्हणून आपल्याला फक्त एक बैलगाडा घेऊन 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 जायचं असतं मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्याला रस्ता आहे तो पाहू शकता. हवेच्या कडाला लागूनच आपण जात असतो शेतामध्ये. सगळे हवे शेजारी आपलं शेत आहे. हवाकडे थोडंसं अंतर आहे, जास्त नाही मित्रांनो. म्हणजे आपण अशा पद्धतीने आपण जात असतो, रोजचं जात येत असतो आणि आपले जे कामं असतात ते कामं आपण करत असतो रोजच्या रोज. आणि शेतकऱ्याचं काम आता पाऊस जर पडला म्हणजे महिनाभरचे काम आपले राहतात. पेरणे असो, वखरणे असो, नांगरणे असो, भरपूर काही कामं असतात मित्रांनो. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, मागं हवे आहे. हवेच्या एका साईडने आपण जात आहे बैलगाडा घेऊन. पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हवे, तर असं हवेच्या करून आपण जात आहे घरी आता मित्रांनो. 7 वाजता आलेले आहे मित्रांनो. हे आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. टाटा, बाय बाय मित्रांनो.